नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. सांगलीतील वालचंद कॉलेजचं बांधकाम क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार श्रीनिवास पाटील यांना प्रदान. हिरक महोत्सव साजरा केलेल्या सांगली येथील जागतिक पातळीवर आपली ओळख निर्माण केलेल्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचा जागतिक माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं देण्यात येणारा यंदाचा पायाभूत सेवा बांधकाम क्षेत्रातील पुरस्कार सोनई इन्फ्राचे चेअरमन, महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष तसेच महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष, सांगली येथील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्रीनिवास पाटील यांना प्रदान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चकोर गांधी हे होते. वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचा जागतिक माजी विद्यार्थी मेळावा यशवंतराव चव्हाण सभागृह, मुंबई येथे नुकताच संपन्न झाला. सांगलीचे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री श्रीनिवास पाटील जी यांना पायाभूत सुविधा बांधकाम श्रेणी अंतर्गत वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीतर्फे प्रतिष्ठित W C E life time achievement गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसनं सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार वाय बी सी सेंटर, मुंबई येथे W C E global alumni meet दोन हजार चोवीसमध्ये सात डिसेंबर दोन हजार चोवीसला प्रदान करण्यात आला. देशाच्या विविध भागातील सुमारे दोनशे माजी विद्यार्थी या मेळाव्याला आवर्जून उपस्थित होते. महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद देशपांडे यांनी सुरुवातीस सर्वांचं स्वागत केलं. महाविद्यालयाचे प्रभारी संचालक डॉक्टर उदय दबडे यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. प्राध्यापक संजय धायगुडे, अधिष्ठाता यांनी पुरस्कार निवड प्रक्रिया सविस्तरपणे विशद केली. श्री श्रीनिवास पाटील यांनी सांगलीत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता नोकऱ्या देण्याची भूमिका घेत व्यवसाय सुरू केला. श्री पाटील यांनी पुणे ते मिरज रेल्वे डबलिंग मार्गाचे दोनशे ऐंशी किलोमीटरचं काम केलंय. रेल्वे मार्गावरील नांद्रे येथील सर्वात मोठ्या ब्रिजचं काम आठ महिन्यात पूर्ण केलं. शेनोली ते मिरज, कल्याण ते कासारा हेही काम पूर्ण केलं. बल्लारशाह चंद्रपूर येथील रेल्वेचं कामही अल्प वेळेत पूर्ण केलं. पोलीस हाऊसिंगच्या कामातही श्री पाटील यांनी आपला ठसा उमटवलाय. सांगली पोलीस मुख्यालयाचं काम त्यांनीच केलं असून इचलकरंजी, सातारा, कोल्हापूर, आटपाडी, कडेगाव, रत्नागिरी आदी ठिकाणी पोलीस विभागाची कामं ते करतायत. कॉन्क्रीटमधील नवी टेक्नॉलॉजी वापरत अनेक कामं ते सध्या करतायत. सातारा जिल्ह्यातील माणखटाव विधानसभा मतदारसंघातील आंधळी डॅमचं आव्हानात्मक कामही त्यांनी अगदी कमी वेळेत पूर्ण करत आपल्या कामाचा ठसा राज्यभर उमटवला. सध्या त्यांच्या उद्योग समूहातील विविध कंपन्यांमध्ये पंधराशे ते दोन हजार कर्मचारी कार्यरत असून त्यामध्ये तीस ते चाळीस टक्के जिल्ह्यातील तरुणांना संधी दिली आहे. अंध व्यक्तींना मदत करण्यासह विविध सामाजिक कामातही त्यांचं योगदान असून अंध व्यक्तींना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं प्रशिक्षण देत त्यांनी तयार केलेले प्रॉडक्ट्स विक्रीसाठी मदत करण्याचा प्रकल्प सध्या हातात घेतला आहे. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात चकोर गांधी यांनी इतकी थोर परंपरा असलेल्या महाविद्यालयाच्या भावी प्रगतीविषयी खात्री व्यक्त केली. महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष श्रीनिवास पाटील यांनी महाविद्यालयाच्या अडचणीच्या काळात माजी विद्यार्थ्यांनी बजावलेल्या निर्णायक भूमिकेचा विशेष उल्लेख करीत येथून पुढच्या काळात देखील महाविद्यालयाच्या पाठीशी माजी विद्यार्थी सर्व प्रकारे नेहमीच उभे राहतील याची खात्री दिली. प्राध्यापक डॉक्टर नारायण आपटे यांनी सूत्रसंचालन केलं तसेच आभार व्यक्त केले.
च्या ग्लोबल अल्युमिनाय मीटमध्ये यावर्षीचा वालचंद कॉलेज गौरव पुरस्कार गेल्या चाळीस वर्षामध्ये मी बांधकाम क्षेत्रात जे काम केलं आहे त्या का-, कामानिमित्त मला या वर्षी पुरस्काराने सन्मानित केलं. वालचंद कॉलेजचा हा पुरस्कार सोहळा मुंबईच्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये स्थापित करण्यात आला आणि कॉलेजच्या जीवनापासून किंवा लहानपणापासून मी ग्रामीण भागातला एक विद्यार्थी आणि ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना वालचंद कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर चाळीस वर्षाच्या कालखंडानंतर आज मी एक व्यावसायिक, एक यशस्वी उद्योजक म्हणून उभा राहताना नोकरी देणार पण नोकरी करणार नाही हे पहिल्यापासूनचं ब्रीदवाक्य. पण ग्रामीण भागातला जरी मी विद्यार्थी असलो तरी पहिल्यापासून समाजाबरोबर जे काम मी करत आलो होतो आणि माझ्या आईवडिलांनी जे संस्कार माझ्यावरती केले होते त्यामुळं मी तो निर्णय घेतला आणि तेव्हापासून आजपर्यंत मग रे रेल्वेज असतील, रोड्स असतील, बांधकाम क्षेत्र असेल, बिल्डिंग असेल, या क्षेत्रात आमच्या सगळ्याच सहकार्यांच्यावर एक चांगलं काम करता मला आलं. आणि मग ते मोठे मोठे ब्रिज असतील, रेल्वेची मोठी मोठी कामं असतील, हे काम करत असताना आमच्या सगळ्याच इंजिनियर्सनी आम्हाला खूप सारा सहकार्य केलं आणि त्याच्यामुळं आज आमची कंपनी इथपर्यंत पोहोचली. जवळपास दोन हजारपेक्षाही जास्ती सहकारी आज माझ्याकडे ग्रामीण भागापासून सगळ्याच भागातून येतात आणि माझ्याबरोबर काम करतात. आणि या निमित्ताने मला या परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी किंवा ग्रामीण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं पुढे जाणं आवश्यक आहे या संदर्भातलं आपल्याला निश्चितपणे काम घेऊन जायचं आहे. सोनाई ग्लोबल फाउंडेशन ही आमची एक संस्था आहे. या सोनाई ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून भविष्यामध्ये या परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी, या शहराच्या विकासासाठी आणि या परिसरातील काही पायाभूत सुविधामध्ये असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी काम करायचं असा उद्देश आणि असं निश्चितपणे धोरण आम्ही स्वीकारले. आपल्या सगळ्याच परिसरातील सर्व नागरिकांनी आणि ग्रामीण भागातील तुमच्यासारख्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी अशा पद्धतीनं भविष्यात या परिसरामध्ये काय काम करणं आवश्यक आहे आणि पायाभूत सुविधामध्ये आणखीन काय करणं शक्य आहे याच्या संदर्भात सूचना आणि मार्गदर्शन आपण करावं. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण या परिसराचा, ग्रामीण भागाचा आणि ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकरी असेल किंवा विद्यार्थ्याचा विकास कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. आपली साथ मला निश्चित मिळेल ही खात्री बाळगतो आणि आपल्या सांगलीकर मंडळींच्या वतीनं आज हा सत्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनस्वी आभार मानतो.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.